त्याच महापालिकेत अशा गोष्टी घडल्या की 11 विकासक असे आहेत की ज्यांनी 791 घरं EWSच्या अंतर्गत देणं अपेक्षित होतं म्हाडाला, ती घरं दिलीच नाहीत. 5 विकासकांकडनं 148 घरं आपण घेता आणि मग त्याच महापालिकेमध्ये आपण काही 11 ह्या ठराविक लोकांना सूट का देता? त्याच्यामध्ये काय नक्की रॅकेट आहे? अधिकारी आणि विकासकांचं एक रॅकेट नेक्सस या माध्यमातून बघायला मिळतं आणि त्यामुळे हा घोटाळा झालेला आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार Vikrant Patil. सर, नवी मुंबई महापालिका क्षेत्रात EWSच्या घरांमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचा आरोप तुम्ही केलाय, तर नेमका हा घोटाळा काय आहे?
10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या ज्या महापालिकांची असते त्यामध्ये 4000 स्क्वेअर मीटरच्या वरचं जर बांधकाम आपल्याला करायचं असेल तर 20% घरं ही आपल्याला EWS साठी द्यावी लागतात आणि त्या महापालिकेच्या माध्यमातून आपण ती म्हाडाला देता आणि म्हाडाच्या माध्यमातून गरिबांसाठी जी लॉटरी केली जाते, हा नियम आहे. 2013 नोव्हेंबरच्या अधिसूचनेनुसार हे केलं जातं आणि त्यामुळे हे करणं नवी मुंबई महापालिकेत अपेक्षित होतं. पण त्या ठिकाणी जी गोष्ट उघडकीला आली की 18-19च्या आसपास ज्या ज्या विकासकांनी 4000 स्क्वेअर मीटरच्या वरचं बांधकाम नवी मुंबई महापालिका क्षेत्रात केलं त्यातले 5 विकासक असे आहेत की ज्यांनी त्यांचं बांधकाम स्वतःचं केलं, FSIचा जो लाभ घ्यायचा तो घेतला आणि गरिबांसाठीची EWSची घरं सुद्धा दिली, थोडी थोडकी नाही, 148 घरं म्हाडाला दिली. त्यामुळे ती गोष्ट चांगली घडली. पण त्याच वेळेला त्याच महापालिकेत अशा गोष्टी घडल्या की 11 विकासक असे आहेत की ज्यांनी 791 घरं EWSच्या अंतर्गत देणं अपेक्षित होतं म्हाडाला, ती घरं दिलीच नाहीत. आणि त्यामध्ये त्यांनी चालाखी काय केली तर त्यांनी UDCPRच्या एका क्लॉजचा उपयोग करून त्या ठिकाणी चालाखी करण्याचा प्रयत्न केला की त्या ठिकाणी हा क्लॉज आम्हाला लागू होत नाही. मग जर का त्याच महापालिकेमध्ये 5 विकासकांकडनं 148 घरं आपण घेता आणि मग त्याच महापालिकेमध्ये आपण काही 11 ह्या ठराविक लोकांना सूट का देता? त्याच्यामध्ये काय नक्की रॅकेट आहे? अधिकारी आणि विकासकांचं एक रॅकेट नेक्सस या माध्यमातून बघायला मिळतं आणि त्यामुळे हा घोटाळा झालेला आहे. खरं तर ही घरं यांनी बांधून द्यायला पाहिजे होती. आणि मग आम्ही आज मागणी केली, मी लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहाचं लक्ष वेधलं की यामध्ये ही 791 घरं ही त्या जागेवर किंवा आजूबाजूला 1 किलोमीटर रेडियसमध्ये सुद्धा बांधून देता येतील, तशी प्रोव्हिजन त्या अधिसूचनेमध्ये आहे आणि त्यामुळे आता ही घरं यांच्याकडनं बांधून घेतली पाहिजेत, या विकासकांकडनं बांधून घेतली पाहिजेत आणि जोपर्यंत ही घरं बांधून देत नाही तोपर्यंत त्यांच्या आत्ताच्या प्रोजेक्टला OCला स्थगिती दिली पाहिजे, ही मागणी त्या ठिकाणी केली. आणि मंत्री महोदयांनी आज सकारात्मक उत्तर दिलंय. हा विषय किती गंभीर आहे त्यांच्या लक्षात आलेला आहे आणि त्यामुळे याची एक उच्चस्तरीय चौकशीची समिती गठीत करण्यात येणार आहे आणि अधिवेशन काळात ह्याची एक विशेष बैठक सुद्धा घेऊन जे जे मंडळी यात दोषी असतील, अधिकारी असतील, विकासक असतील किंवा अशी चुकीची उत्तरं देणारी सगळी मंडळी असतील, या सगळ्यांवरती कारवाई करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे जर आपण बघितलं तर ही साधारणतः 148 घरं आहेत की ज्या ह्या बिल्डरनी दिलेली आहेत. भूमिका डेव्हलपर असेल, निळकंठ असेल, गुडविल असेल, गामी इन्फोटेक असेल, ही मंडळी आहे. त्यांनी 148 घरं त्या ठिकाणी म्हाडाला दिली आणि EWSच्या अंतर्गत गरिबांना मदत केली. पण त्याच वेळेला ही सगळी मंडळी आहेत, भूमिराज, बालाजी, विजन इन्फ्रा, रेजन्सी, ही जी काही नावं आहेत, ही मंडळी एवढा कुठला माज यांना आहे की ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांना हाताशी धरून गरिबांना द्यायची 791 घरं लाटण्याचं काम त्यांनी केलं. याची जर का किंमत काढली ना तर हा सगळा विषय 1000 करोडच्या पुढे जातो, इतका गंभीर हा विषय आहे. आणि त्यामुळे या विषयात आम्ही आक्रमकपणे हा विषय मांडलेला आहे आणि यामध्ये विस्तृत चौकशीची मागणी आम्ही केलेली आहे.
यामध्ये नेमके कोणकोणते अधिकारी गुंतलेले आहेत आणि त्यांच्यावर काय कारवाई?
नवी मुंबई महापालिकेने खरं तर ह्या सगळ्या CC मध्ये त्यांचा रोल असतो, आणि त्यामुळे टाउन प्लॅनर असतील, तिथले ADTP असतील, आयुक्त असतील किंवा त्या विषयाला कनेक्टेड उपायुक्त दर्जाची मंडळी असतील, ज्यांचा ज्यांच्या महापालिकाच्या अधिकाऱ्यांचा यात संबंध आहे ते सगळे अधिकारी आणि नगर विकास खात्याचे अधिकारी की ज्यांचं खरं तर हे काम होतं हे रोखणं, या सगळ्यांवरती कारवाईची मागणी आम्ही केलेली.
सर, काल विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मंजूर झालं, आज विधान परिषदेतही ते मांडण्यात आलं. काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
खरं तर जनसुरक्षा विधेयक किती महत्त्वाचं आहे याचं गांभीर्य आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री लाडके देवाभाऊ यांनी त्या विधेयकाच्या भाषणामध्ये स्पष्ट केलं. म्हणजे ज्या पद्धतीनं या Maharashtra ला पोखरण्याचं काम काही देशद्रोही शक्ती करतायत, म्हणजे जर का लढाई समोरासमोर असेल तर त्याला उत्तर देता येतं, पण अशा पद्धतीनं एखाद्याच्या डोक्यामध्ये विष कालवण्याचं काम जर का काही संघटना, काही मंडळी हेतू पुरस्कार करणार असतील तर त्याला रोखण्यासाठी कायद्याची गरज होती. आणि मला वाटतं की ह्या सगळ्या विषयाला रोखण्यासाठी आणि एक ताकदवर Maharashtra घडवण्यासाठी त्या ठिकाणी हे विधेयक खूप गरजेचं होतं. विधानसभेमध्ये ते पारित झालंय, विधान परिषदेमध्ये याची चर्चा सुरू.